मुरली भाऊ बसा ना जराशे. मनोहर भाऊ तुम्ही बसा जराशे, उशीरच लागते. हा चांगलं होते सगळं, बसा जराशे खाली निसंताना. अभिनंदन, मुलगा झाला तुम्हाला.
<laughs> मॅडम, पेशंटची तब्येत कशी आहे? म्हणजे बाळाच्या आईची तब्येत कशी आहे?
त्यांची पण तब्येत चांगली आहे. आता सध्या त्या थोड्याशा ते इंजेक्शन दिलेलं असते, त्यामुळे त्यांना हे असते, पण तब्येत चांगली आहे, व्यवस्थित आहे सगळं बाळ आणि बाळाचे. पण बाळाला 4-5 दिवसासाठी अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल, तर 4-5 दिवस राहील तो थोडा दूर.
काहून बाबूची तब्येत म्हणजे
नाही नाही, फक्त 4-5 दिवस त्याला काचात ठेवावं लागेल. ते त्याने शी केली होती ना, आणि लवकर आपल्याला सिजर करता आलं नाही, पेशंटचा बीपी वाढलेला असल्यामुळे, म्हणून त्याला थोडा प्रॉब्लेम आला. काही नाही, बाकी बाकी व्यवस्थित आहे तसं काही.
धन्यवाद डॉक्टर साहेब. आता जीव बापूचा तागड्यात पडलाय ना. <laughs> तुम्हाला म्हणून सगळं चांगलं होते.
मग माय मुरलीचा तर जीवाला जीव नव्हता. खरं तिला बाहेर आणतील ना आता? हो आता तिला आणतील ना बाहेर.
मी पेढे आणतो बापू. हो, घरी फोन करा लागेल ना, बाबा बा काळजी करत असतील. पेढे आण आण, माई घरचे आण पेढे. हा अरे आणतो मी, माय आणतो, अलग अलग आहे, आणतो मी.
आणू द्या आणू द्या, बाबापेक्षा मामाचे पेढे काही काही कमी असतात काय? हा? <laughs> बासा झाला ना.
हा, मग मग काय तर बाई, <laughs> मामाचा पेढा पहिले पाहिजे. <laughs> मी फोन लावतो घरी. हॅलो, हा हॅलो, हा बाई पिंकी आहे. <laughs> बाई बाई दादा दादा झाला बाई.
<laughs> हा का बाबा, आईची तब्येत कशी आहे बाबा?
चांगली आहे बाई, आईची तब्येत चांगली आहे. हो मस्त. आता आता बा आईले आणतातच इकडे रूम मध्ये आता. हो, आईची तब्येत चांगली आहे. <laughs> बापूची तब्येत चांगली आहे. आजीले ना आबाजीला सांगतो. हा, आजीला सांगतो. आबाजी नेसले का बा?
नाही, कोणीच नाही नेसला, बसेला आम्ही.
<laughs> निजा मग आता, आता सकाळून या तुम्ही. हा
हो बाबा, आम्ही येतो सकाळून. बाबा आईची काळजी घे जा. बाबा बाबू कसा दिसते?
<laughs> त्याला आणलं नाही बाई, ते त्याला काचात ठेवा लागते म्हणतात 4-5 दिवसासाठी. हा, ते तर त्याला दाखवलं नाही अजून, ते काचात ठेवा लागते म्हणतात.
पाय भावाला बुजते वाटते. हा हो, <laughs> भावाला विचारत अशी. चाल बाई, चांगलं झालं बाई सारं. बाई बाय चांगलं झालं बाई. मला तर बाई काळजीच वाटे बाई. वहिनी काही म्हणा बाई, काल बाई डॉक्टरनं लय दिलं तर बाई भिवून निरा.
बरं बाई ठेवतो. हा सांगतो आबाजीला सांगतो. हा <laughs> पिंकी म्हणते कसा दिसते म्हणते.
हो बाबा, हा ठेवा.
<laughs> अरे जा ना आण ना पेढे, पाय दुकान ना असेल का उघडं, नाही तर मग जाऊ दे सकाळून आणता येतात. अरे नाही बापू, मी पाहतो ना, हे शेजारचं स्वीट मार्ट असेल ना उघडं. काय 10:45 वाजले, अशी नशीन.
ये बस आता घंटाभर, कोण्या सकाळचा आता आती अतल्या आती करून राहिला. हा जीवात जीवन होता तो आज असा. बस आता शांततेनं, आता तिला आणतीन, आता तिला खोलीत न्याय लागेल ना, तिला रूम देतीन ना ते.
हो आता तिला रूम मध्ये नेतील ना. चल ना मग आपण तिथे जाऊ ना.
<laughs> चाल बापा, तुला काही बायकोला पाहिल्याशिवाय काय तू जीव नाही लागत. चला वहिनी. हो माय चला.
तू नेतील ना?
नाही नाही, तिकडून लिफ्ट नेत असतात पेशंटले, काय पायऱ्यातून कसं नेतील बापा, ते लिफ्ट नेत असतात.
असं का? चला चला मग, नाही तर नेलं गेलं असेल तिला खोलीत. चला आपण.
तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाचं सगळं चांगलं झालं. तुम्ही म्हणास ना सगळं चांगलं होते, खरंच चांगलं झालं सगळं, देवानच पाहिलं. पोरग झालं, पिंकीले भाऊ झाला. हो, जे जे मनात होतं तेच झालं, देवानं ऐकलं आपलं. मग समद्याच्या एवढ्या मोठ्याच्या दुवा काय वाया जातीन काय? हा, मीनाची तब्येत चांगली आहे म्हणतात. हो, चांगलं झालं बा, चांगलं झालं.
सतुबाई, हा काय बाई मीना? सतुबाई, होट लय सोकून राहिले. नाही थांब, ते नाही चांगलं पाणी राहू दे. हा, असं होट ओले कर. हा सतुबाई, हां, बाळ कसं आहे? <laughs> चांगलं आहे, पण ते तिकडे ठेवलं ते जरासं क हे आहे म्हणे, ते ठेवलं 2-3 दिवसच ठेवावं लागते म्हणे, जास्त नाही. <laughs> मस्त आहे. मा भावानी झाला टवटवीत. <laughs> पिंकी आलती का? नाही वा, आता येईन सकवून. राती शांतावहिनी आल्या, शांतावहिनी मुक्कामी होत्या मग. हो का? तुला काय माहित नाही, तू तो आल्याच्यात होती. <laughs> सिजरले नेलतं की तुला अंदर त्याच वक्ती आल्या त्या. हो, निज, तुला बोलू नको, निज. हो ना, दुखते बिचारा हे. हा, आता ते इंजेक्शनची पावर आता जशी जशी कमी होईन तसं तसं दुखेन बाई ते. हा, नीज, पण आता काय, आता त्याला काय, पण जाऊ दे ना माय, देवाचं कृपेनं चांगलं झालं ना माय सारं. आ आणि मस्त आहे, बाबूले पाहून आली मी, माय लय साजरा आहे. <laughs> ते तुमचे भाऊ कुठे आहे? हं, मुरली आहे बाहेर उभा आहे ते आता. गावातले शांताराम भाऊ आहेत लागे, ते हे आले एक दोन जण, तर ते त्या संग बोलून राहिला. हं, सगळं जण चांगलं आहे. झोप तू, जास्त बडबड नको करू. हा, आला का जाग? हो, आता ते इंजेक्शनची पावर निघून गेली, दुखते म्हणते जसं. ते काय काय नाही होत बाई मीना, तेवढं काय तेवढं सहन करावंच लागते. <laughs> आणि चांगलं झालं ना सगळं. आ आता पिंकी येते ना भावाले पाहाले. <laughs> आता माई येतो म्हणे, तर म्हटलं मग आणा पिंकीले. शाळेत गेली असेल ते. नाही, का शाळेत जाते कालच तर म्हणे, संध्याकाळी मी आली ना तर मी येतो म्हणे संग. मग आता रातची काही येऊ नको दवाखान्यात, राहू दे, सकाळी येतो म्हटलं सकाळून तू. <laughs> आता ऐकते का ते? आता माई येऊन राहील तर माझ्या संग येतेच ते, पाय ना शाळेत गेलेत नशीन गेले ते आज. <laughs> तुम्ही पाहिलं का बाबूले पाहिलं का shantabai? हो हो, मस्त आहे. हो, तोल्यावानीच झाला. मा भावानी आहे बरं shantabai, काही नका सांगू. हा, तुम्हाला तुमच्या भावानीच दिसते. मादेरानी वाणीच झाला मस्त, नाकी डोळे चरचर. <laughs> ओ my बाई, ते आले व. का हो बाई? आई, तुझी तब्येत कशी आहे? मस्त आहे बाई, <laughs> मस्त आहे. शाळेत नाही गेली आज आहे ना? नाही, शाळेत नाही गेली.
आई, मी आता बाबूले पाहून येतो. पहिले तुले भेटीला आली. बाबा म्हणत बाबूले पाहायला चाल, म्हटलं नाही, मी माईले पाहतो पहिले.
<laughs> आईची तब्येत मस्त आहे. जाय आता बाबूले पाहून ये. हा? आणि दुरून पाहिजो, बाबा बाबा संग जाय. हा, पाहिजो, दवाखाना मोठा आहे बाबा, इकडे तिकडे जाऊ नको बाई. हा हो, आम्ही दोघी जणी जातो ना. थांब पिंके, मी येतो संग. बाई जास्त बोल नको बाई, मी ना बोलत नसतात माझ्या जास्त, त्रास होते मग. नाही आई, झोपेलच होते, आताच उठली. आता ते इंजेक्शनची पावर चालली, आता आता जागाला आहे झालं आता. बाई ते आणलं ना करून लापशी, पण ते म्हणतात ते सिजर झालं तर चालत नाही म्हणतात.
नाही मा, ते सिजरवाल्याला काही नाही चालत, ते जाऊ दे. ते सिजरवाल्याला खाऊच तर देत नाहीत माय, पाणी नाही देत, काही नाही. ते डॉक्टर सांगते ता वागते द्या लागेन ते.
हो ना बाई, मला काय माहित नव्हतं बाई. आणलं बाई, जा लागते. मला रात्रीच पाहण्याचा फोन आला. हं, तुम्ही आल्यावर एक घंट्यानं म्हणत साजरं झालं म्हणत, पोरगं झालं. म्हटलं बापा मा देव पावला म्हणलं देव. मग मी रात्रीच सोडलं, म्हटलं बाई सकून जाऊ तर सकून लवकर उठून लापशी गिपशी करून म्हटलं पोरीले. मला काही माहित नाही बाई सिजर झाल्यावर चालते नाही चालत. मग आणलं माम्या करून.
आई, मी दिवसभर दवाखान्यात थांबतो. हा, तू तू टेन्शन नको घेऊ, तू तू आराम करा.
<laughs> मी खायचं टेन्शन घेऊ पिंकी? <laughs> आणि तू कायले थांबतो? काय नको थांबू. हा बाय, आता माझी तब्येत चांगली आहे की नाही? हा, जाय आता तू घरी. हा, आणि आजीले घेऊन जाय घरी. हा, त्याला जोड, एकली नको जाऊ घरी. आणि ट्युशनला जाजो दुपारून, अभ्यास कर बा. हा, जाय ना, बाबूले पाहून ये ना. सांग ना मला कोणावाने दिसते.
त्याने पाहिलं काही?
नाही बाई, त्याले तिकडे नेलं ना, तिकडे काचा ठेवायला आहे म्हणतात ना, तर नाही नेलं मला. तर ते मला उठता नाही येत ना. हं, तर मग जाईन पाहिन ना मग मी त्याला आणलं इकडे की तू पाय ना, तुला पाहिलं की मी पाहिलं. हा, याय ना समजे ना पाहिलं ना.
हो आई, मी जातो ना, पाहतो ना बाबूले. हं, तुला तब्येत चांगली आहे, आहे की नाही? काही दुखत नाही आता तुला, आहे नाही?
नाही, <laughs> काही नाही दुखत आता. आहा. काहीच नाही. हं, पाय ना, काहीच नाही दुखत. जाय आता तू बाबूले पाय आणि घरी जाय. हा, अभ्यास कर बाई.
अगं पिंके, आता जरासं दुखतच असते मायचं. हा, तसं काही नसते, चांगलं आहे तो, माझी तब्येत लय मस्त आहे.
नाही shantabai, काहीच नाही दुखू राहिलं मला. <laughs> मला काहीच दुखत नाही राहिलं की पिंकी.
हो, मी आता बाबूले पाहायला जातोय. हा.
हा, जाय.
चल भाजी, आपण बाबूले पाहायला ना.
हा हो, चल. बोल नको बाई तू जास्त. हा, बोलल्यानं त्रास होते ना तुले. नाही मामा, बोलत नाही. ते पिंकीच्या देखता बोलली नाही तर ते मग अजून नाराज राहत होती, मायचं दुखते मायचं दुखते करून. जाय तू तिला घेऊन घरी जाय. हा, आणि तिला संध्याकाळी ट्युशनला पाठवजो नाही ते जाणार नाही ते, अभ्यास करायला लाव तिले. आणि तू बी जाय घरी. चांगलं आहे मला सतुबाई थांबतात माझजवळ. हो, बोल नको जास्त, पडतो आम्ही आमचं बरोबर, तू नको टेन्शन घेऊ.
अमाय सतुबाई, पेढे द्या ना.
अरे सांग, ध्यानही नाही मला. <laughs> माय पाहुणे ना रात्रीच लागे पेढे आणले, इले बाहेर आणलं जसं माहीत झालं डॉक्टरने चांगलं पोरगं झालं तर लागे तास गेली आणि लगे पेढे आणले. आणि सांग मग याद नाही पेढे द्यायची, थांबा देतो. <laughs> नाही बरं झालं पेढा आणला, आम्ही काही नाही आणलो माय. ते ॲटोतून उतरलं सरकशी तर ॲटोवाल्यानं आम्हाला ते दवाखान्याच्या आधीच उतरून दिलं. आणि ते पिंकीला घेऊन मी काय हिंडली नाही बाई, मला नाही सुचत. म्हणलं माय पोरी जातील इकडे तिकडे ना कुठे बसतो बाई, म्हणलं राहू दे बाई. पिंकी म्हणे आजी पेढा घेऊन म्हटलं राहू दे बाई, दवाखान्यात बाबा आणलाच असेल, कुठे हिंडता आपल्याला काही कळत नाही. आणि पोरीच्या जातीला म्हटलं माय ॲटोतून होती उतरा आणि ती उतरा दिलं, म्हटलं बाई सरकशी द्या दवाखान्याजवळ उतरायला लाव, उतरून द्यायला लाव आणि सरकशी अतीच आलो माय, आम्ही काही नाही आणलं बाई. मनोर ना आणले, हो मनोर नाही आणले लागे, मनोर आलता ना कालच आला मनोर, हो ना. <laughs> मनोर आला नाही बरं झालं. घ्या आजी, नातू झाला ना आ? <laughs> मग अख्खा खातो घ्या म्हणजे घेतोच नाही, नातू झाला एवढं. <laughs> तुम्ही घ्या बाई, आम्ही खाल्ले माय, रात्रीच खाल्ले माय बाई. हा बाई शांताबाई द्या ना बाई, रात्री सांगितलं सांगितलं भाऊली घेऊन आल्या त्या धावपळ करत दवाखान्यात.
मग माय त्यात काय काय आहे का <laughs> आली म्हणजे काका लोकांसाठी आली काय? <laughs>
नाही माय लोकांसाठी नाही, नाही माय बघ पेढा घ्या ना माय बाई.
खाल्ला ना माय आता सतुबाई, रात्रीच तर खाल्ले. मा देरानं बाई माझ्या तोंडात भरवला बाई पेढा, मग मा देरानं खाऊ घातला मले. <laughs>
<laughs> हो का?
हो मग तू नाही पाय आमच्या इकडे मिठी मिठी आम्ही खातो पेढे तो पोराचे. <laughs> आणि तुला काही नाही भेटत.
पिंकी आली, ये बाई पिंकी पेढा घे ये. <laughs> इले तर पहिले द्यायला लागते, माय बहीण झाली ना माय मोठी धाटी समजदार बहीण. हा आता भावाला वागवा लागत नाही. <laughs> घे माय घे पेढा घे.
<laughs> बाबा पाना कसा पाहिजे बाबा, हा जागीच आहे, झोपेल नाही काय? बाबू मी दीदी दीदी आहो मी दीदी.
हो पाहिजे तो त्याला माहित आहे दीदी आली म्हणून. <laughs> पाहून राहिला का तोल्या अंग?
हो ना बाबा, हा कसा पाहून राहिला. बाबा याला नाकाले काय लावलं ते?
ते डॉक्टर लावलं बाई, ते काही अशी तर ते राहू दे, दूर दूर राय बापा, इन्फेक्शन होत असते म्हणतात ते काचाच्या दूर राय असं.
हो बाबा मी दूरच आहो.
चाल मग, जास्त वेळ थांबू देत नाही तर ती. पाहिलं ना बाबूले, आ कसा पाहिजे तले इकडे आ? आता बस आता 4-5 दिवसानं सुट्टीच होते, 4 दिवसानं होते मला वाटते. हा 4 दिवसानं सुट्टीच होते, बाबूले सुट्टी होते, मग आई बाबू दोघायले संगच घरी आणू. हा
हो बाबा. आजी इकडे इकडे
इकडे या मामाजी.
ओय माय मी तिकडे चालली होती माय. हा ती आहे नाही या वार्डात मग लेकरच आहे समजा.
हो लेकरच आहे ती.
हा बाबू हे पाय आपली आजी आली.
<laughs> त्याला काही ते अरे बाबू ओ माय मस्त पाहून राहिला हो.
हो, आज पाहू राहिला. राती डोळे लायलच होते, आज आता मस्त पाहू राहिलं.
आता दिवसेंदिवस हा फरक पडते. चांगला होते बाई, लवकर चांगलं होय म्हणा, लवकर ये म्हणा बापा घरी. <laughs> आता डॉक्टर किती दिवस ठेवा लागते म्हणे बाबूला असं काचा?
4-5 दिवस म्हटलं डॉक्टरनं, पुढे सांगू असं म्हटलं बा.
हा बाबू, आ बाबू, मी दीदी आहो. हो, बाबूची दीदी आहो मी.
पिंके, हात नाही लावू बाई, ते डॉक्टर कल्ला करते.
नाही ना बाबा, फक्त काचाले लावता वरतून, अंदर थोडे हात जाते. <laughs>
राहू दे बाई, नाही म्हणतात तर दुरून पहा माय. हा ते फालतू मग काही इन्फेक्शन काय म्हणतात का ते होते म्हणतात मग लेकराला, राहू दे माय.
हो, नाही, मी हात नाही लावला. आणि मी अंदर आले तर मला ते तर त्या नर्सनं मला ते हात धुवायला लावते.
हो, ते हात धुवायलाच लावतात. हो, चप्पल आणू देत नाही ते बाहेरली, चप्पल तरी काढायला लावतात.
हो ना. हं. चला बाबा, बस झाला, आपण बाहेर थांबू, उगाच बोलतीन गेलतीन. चलो बाई पिंके, पाहिलं ना बाबूले, चल आता. आता काय 2-4 दिवसांनी बाबू घरीच येते.
हो, बाय. चिकू, चालली मी घरी. हा, तू बी लवकर ये घरी.
ओय माय, आशा बाई काही आला व? आम्ही आज सकाळीच आलो. हो ना, हा भाच्याला पाहायला आलं वाटते. <laughs> हो, भाषाला पाहायला आलो, पण अजून गेलो नाही दवाखान्यात. सर कशी तर अति आलो आणि आता आंघोळा पांघोळा चालू आहेत करणं. आता जाऊ. रात्रीच निघालो बाई, तसंच भाऊचा फोन आलता तर मग 10 वाजता नेलं म्हणे वहिनीले अंदर शिजरले. आमचे फोन चालूच होते. हो हो, 10:30 वाजून काही मिनिटानं झालं मग साजरा बाबू झाला. हो ना, आलता ना गावात फोन आलता ना. <laughs> चांगलं. आणि शांताबाई जायला होत्या ना. हो, त्या आल्या नाही अजून एका परी दवाखान्यातच आहेत त्या. हो ना, मामी जीन लागे पिंकी गेले सकाळी. आम्हाला तरी 9 वाजले यायले, तर वेळच लागते ना माय. दादा निघाला, किसना निघाला समजा मुंबईहून, त्यानं मला घेतलं, इकडे येणं उशीरच लागला. तरी आम्हाला 9:30 8:45च्या तेवढ्यात आलो काहीतरी. ते लागे मामीजीन लागे पिंकी गेलती लागे दवाखान्यात गेल्या म्हणत. हो का, गेल्या असतील मग. बाय ओ my, मन लागते का घरी? लय वाकड होती बी त्याजवळ बसेल. दोघीच आजी नात्या होत्या घरी. मीनाले दवाखान्यात नेल्यावर आणि ते एक तर ते मीनाचंही बाई हे चांगलं होतं ना, त्याच्यानं काही म्हणूच ना लागे बाई कोणाचं काही म्हणा. <laughs> हो, आता ते काय माय होय लोक टेन्शनच राहते. झालं बाई चांगलं, बरं चांगलं झालं. आता मग पेढे घेऊनच जा दवाखान्यात. <laughs> मग काय तर पेढे घेऊनच आता <laughs> आणतो ना घरी आणतो ना. आम्ही सरकशी इकडे चाललो आलो, वहिनी काही पेढे नाही घेतले काही नाही. आता झाला, आता माही झाली आंघोळ, ते मंदान किसना चालू आहे, तर ते झालं की आता आम्ही निघू दवाखान्यात जाऊ, वहिनीची भेट घेऊ, बाबूले पाहू. हा, आता मग जसा टाइम होते दवाखान्यात, मग संध्याकाळी येता येता आणतो ना पेढे. मग गावात माय भासा झाला पेढे वाटणार नाही तर काय तुम्ही? हा? <laughs> एकुलता एक भासा आहे माय बाई. हा, आता त्याच्या तोला मापानच पेढे वाटा लागतील. <laughs> हो हो, आम्ही आता आज तर नाही होत आमचं येणं, आता सकाळी जाऊ. हे यायले ना आज अर्जंट जाणं होतं आणि मला एकलीचं काही जमत नाही. आम्ही म्हणलं लागे इमली, मी, मन करना, आम्ही सगळ्या जरी गेलो तर दैपारून येऊ ॲटो घेऊन. नाही तर मग आता सकाळी येईन बाई मी मीनाच्या भेटीले न पोराले पाहाले. अहो राहू द्या ना, काले आता सुट्टी झाली की घरीच येतात त्या. नाही वा, घरी येईन ता येईन, पण तरी नाही माय, एवढं तिचं हे झालं न भेटील नाही येऊ का लागे आम्ही? नाही नाही, येतो ना आम्ही. मन करना म्हणे ना, म्हणे दुपारून जाऊ म्हणे आपण सगळ्या जणी. म्हणजे माणसाचं कसं मेळ नाही आला तरी चालते, आता माणसाच्या भरोश्यावर बसलं ना तर भलं त्याचं मग कामच निघतात तेले. <laughs> आता आपल्या दोस्ताना असल्याच्यानं आम्हाला काही गमत नाही बाई. हा, आमची लय पक्की दोस्ती आहे बाई हो. हा? <laughs> आणि त्याच्याच्यानं म्हटलं जावंच आता.
मग चल संग चला ना आमच्या संग गाडीत.
नाही, कसं आता मी एकटी येईन गाडीत, पण आता मन करणाले म्हणेलाय, इमलीले म्हणेलाय, आता मग ते तेले चाटून दिले गेल्यासारखं होईन ना. हा? आम्ही येतो सगळ्या जणी <laughs> सोबत सोबत.